मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आमच्या अबुधाबी महाराष्ट्र मंडळाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दिवाळी पहाट कार्यक्रम आयोजित केला होता आणि कार्यक्रम होता धनत्रयोदशीच्या दिवशी स्वर ताल. आणि यावेळी गायक आले होते अक्षय घाणेकर आणि शमिका भिडे आणि RJ Amit. तर यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम अतिशय सुंदर पार पडला. छोटीशी झलक तुम्हाला माझ्या व्हिडिओमधनं मी दाखवत आहे की अबुधाबीमध्ये पण सर्वजण एकत्र येऊन दिवाळीच्या वेळी असा जल्लोष करतात आणि खरोखर खूप छान वाटतं की परदेशात राहून पण आपल्याला हे करायला मिळतं. तर खरंच खूप छान झाला कार्यक्रम. छोटीशी झलक तुमच्यासाठी.